हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. त्यापूर्वी पहिले ब्लाऊजची मापं बघून घेऊया. ब्लाऊजची उंची 12 आहे, त्याच्यात 1 इंच प्लस केले, 13 उंची घेतली. त्याच्यानंतर शोल्डर घेतले 5.5, मुंडा घेतला आहे 6, 34 साईजचं ब्लाऊज आहे त्याचा चौथा भाग घेतला आहे 8.5. त्याच्यानंतर कमर उंचीचा चौथा भाग इथे घेतलेला आहे 7.5. त्याच्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घेतलेलं आहे. आता आपण अस्तरवर पहिले गळा कट करून घ्या. तर इथे 2.25वर गळा रुंदी वरती घेतलेली आहे आणि गळ्याची उंची टाकली आहे. जे 9.5चा गळ्याची उंची त्याच्यात अर्धा इंच प्लस केले, 10वर गळ्याची उंची इथं टाकलेली. त्याच्यानंतर 2.75वर खाली गळा रुंदी इथे घेतलेली आहे. आपल्याला याला पानगळा शेप द्यायचा आहे, त्याच्यामुळे या पद्धतीने मी बॉक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण या बॉक्समध्ये गळ्याला आकार देऊन घेऊया. तर इथे मी पानगळा शेप देत आहे. कधी पण तुम्हाला जर गळा डिझाईनचा आकार करायचा असेल तर त्याच्यासाठी पहिले असं या पद्धतीने बॉक्स करून घ्यायचा आणि मग त्या बॉक्सच्याच मध्ये तुम्हाला गळ्यातला आकार द्यायचा आहे. तर इथे आपला पानगळा शेप दिलेला आहे या पद्धतीने, जिथं आणि इथून आपल्याला थोडंसं अर्धा इंच मी खाली असं डिझाईन करून घेतलेली आहे बॉक्सच्या खाली. तर बघा किती सुंदर असा इथे पानगळा आकार आलेला आहे. आता हे अस्तर आपण मेन कापडला जॉईन करून घेऊया. खालून कमरेच्या साईडने अर्धा इंच सोडायचं आहे आणि आता गळ्याच्या साईडने पण आपल्याला आकारामध्येच अशी पानगळा आकारामध्येच सेप द्या, शिलाईन टाकायची, जेणेकरून आपला जो सेप आहे तो चुकणार नाही. आणि ह्या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. माफ करा, मध्ये थोडा आवाज आला. तर बघा इथे पिना काढून घेतलेल्या आहेत. आता जो एक्स्ट्रा आपला गळ्याचा कापड आहे तो कट करून घेत आहे मी. कधी पण गळ्याला शिलाई टाकताना आकारातच द्यायची, म्हणजे आपला जो गळ्याचा आकार आहे तो चुकणार नाही, अगदी व्यवस्थित येईल. असे छोटे छोटे नॉचेस सगळ्या गळ्याला टाकून घ्यायचे आहेत. आता हे आपण पलटी करून घेतलं आहे. गळ्याच्या साईडने नख मारून घेतला, म्हणजे प्रेस केलं आहे नखाने, आणि गळ्याच्या साईडने दापटीप टाकून घेत आहे. दापटीप टाकताना अस्तरच्या साईडने टाकायचे. इथे गोलाकार आहे तो आपल्याला एखाद्या सुईने असा वरती करून घ्यायचा आहे. याला आपण कॅनव्हास वापरलेला नाही आहे. तर इथं पण या पद्धतीने आपण आकार काढून घ्यायचा आहे. कॅनव्हास वापरला तर असं प्रॉब्लेम येत नाही. कॅनव्हास नसेल त्यावेळेस तुम्हाला जिथे गोलाकार आहे तो या पद्धतीने सुईने वरती करायचा आणि शिलाई टाकून घ्यायची. आता कमरेच्या साईडने दाब शिलाई इथे आपण टाकून घेत आहोत. आता हे पूर्ण जे अस्तर आहे ते मेन कापडला आपण जॉईन करून घेऊया.
आणि जे मेन कापडचं जे म्हणजे अस्तरपेक्षा मेन कापडचा जो एक्स्ट्रा कापड आहे तो पण आपण इथे कट करून घेऊया. तो कट केलेला आहे. मी आता पहिले बॅकसाईडचे टक्स टाकून घेत आहे. हे तुम्ही अंदाजेच घ्यायचे, गळ्याच्या खाली येतील असं घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कमरेच्या साईडने दुसरी टीप टाकायची अर्धा इंचवर. तर आता बघा इथे मी 4 चौकोनी कापड घेतले, अंदाजे 3-3 इंचचे आहेत. ते या पद्धतीने वाळायचे आहेत. ही प्रोसेस मी खूप स्लोली दाखवलेली आहे आणि ह्याप्रमाणे तुम्हाला कोन करायचे आहेत, जसं आपण याला समोसेही म्हणतो. तर आपल्याला हे त्रिकोण तयार करायचे आहेत. तर या पद्धतीने हे पूर्ण त्रिकोण तयार मी इथे करून घेत आहे. तर हे आपल्याला साधारण 5 बनवायचे आहेत. पानगळ्या हा खूप ट्रेडिंगमध्ये आहे मैत्रिणींनो. पानगळ्यावर तुम्ही या पद्धतीने नवनवीन पद्धतीने पण डिझाईन करू शकतात. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा आणि कमेंटमध्ये सांगा डिझाईन कशी वाटली, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. तर हे आपले त्रिकोण तयार झालेले आहेत. ते आता आपण इथे गळ्याला लावणार आहोत. पहिले आपण हा जो कोन आहे तिथे आपण पहिले एक त्रिकोण या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. तर हे पण आपल्याला अगदी व्यवस्थित लावायचे, वाकडे तिकडे नाही, एक सारखे येतील असं या पद्धतीने व्यवस्थित लावायचे आहेत. त्याला लावून ह्या साईडला एक त्रिकोण ठेवलेला आहे, अजून दुसरा त्यालाच लावून एक त्रिकोण इथे ठेवून घेतलेला आहे. तो मधला त्रिकोण सोडून एका साईडला 2 आणि दुसऱ्या साईडला 2 असे आपल्याला इथे हे त्रिकोण लावायचे या पद्धतीने. आता आपण ह्या पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण त्याच पद्धतीने हे त्रिकोण लावणार आहोत. तर हे त्रिकोण लावताना एक सारखे यायला पाहिजे, जेणेकरून आपली डिझाईन छान दिसेल, याची काळजी तुम्हाला मात्र घ्यायची आहे. तर बघा तुम्ही बघू शकता बिना कॅनव्हास पण पानगळ्याला आकार किती सुंदर असा इथे आलेला आहे. तर मैत्रिणींनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही टिप्स तुम्हाला दिल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत चला. आता गळ्याच्या साईडने गोल्डन कलरची लेस लावायची आपल्याला या पद्धतीने. तर लेस लावताना आपण जिथं त्रिकोण आहे तिथं चून घेऊन आपल्याला लेस फिरवायची आकाराच्या ठिकाणी आणि लेसला कडेकडेने शिलाई टाकायची. आता आपण इथे डबल शिलाई टाकून घेणार आहोत त्या लेसला. आता परत मी फ्लावरची ही लेस घेतली कटवर्कची आणि ती त्या लेसच्या खालून एक लेअर करत आहे, लावत आहे त्या लेसचा. तर बघू शकता तुम्ही इथे आपल्याला चून देऊन ती फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो पानगळ्याचा शेप आहे तो व्यवस्थित इथे पॅच होईल आपला या लेसमुळे आणि पान शेपचा. तर बघू शकता किती सुंदर झालं आहे. तर याला पण आपण डबल शिलाई टाकून इथे घेत आहोत.
आता खालून एक कपोल्या खालून पण कमरेच्या साईडने ही फ्लावर लेस लावून घेत आहे मी या पद्धतीने आणि परत खालून एक डबल शिलाई त्या लेसवर टाकली. आता इथे 4.5 इंचचे 4 चौकोनी कापड घेतले, तर साधेच लटकन आपल्याला इथं बनवायचे आहेत. रेडीमेड दोरी घेतलेली आहे, not readymade आहे. मी सहसा not he readymade वापरते, जेणेकरून आपलं काम पटकन होईल. अर्धा ते पाऊण तासात ब्लाऊज आपलं शिवलं जायला पाहिजे. तर या पद्धतीने सोपे डिझाईन तुम्हाला इथे मी चॅनलवर शिकवत असते आणि मी पण स्वतः हे कस्टमरचे ब्लाऊज सोपेच डिझाईननी करते. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी 200 रुपये घेतली आहे. याच्या पहिलेचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यात मी ही डिझाईन तुम्हाला दाखवलेली आहे. तर बघा, याच पद्धतीने नॉट वगैरे लावून डिझाईन आपली इथे कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईकही करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.